नोव्हेंबरच्या कुठल्या वर्षातल्या नोव्हेंबरच्या लागेल असं वाटतं तुम्हाला? अहो, देशामध्ये या ज्या स्वायत्त संस्था आहेत, न्यायालय आहे, निवडणूक आहे, CBI आहे, ED आहे, NIA आहे, इन्कम टॅक्स आहे, ह्या स्वायत्त संस्था जिवंत आहेत असं मत आहे तुमचं? मत आहे तुमचं? कैलासवासी या देशाचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी 2003 साली हा पक्षांतर्गत बंदी विरोधी कायदा तयार केला. त्यांनी काय तयार केला? त्यांच्यासारख्या एक सत्शील माणसाचं म्हणणं असं होतं की या पक्षातून त्या पक्षात उड्या मारणाऱ्या लोकांना शेवटी तशी संधीच ठेवायची नाही. त्यांनी 60BA खाली पक्षांतर बंदी कायद्याच्या अंतर्गत सांगितलं होतं की जर कोणी पक्षातून या पक्षातून त्या पक्षात कुठून गेला ते 2/3 पाहिजेत, पण 2/3 असले तरी सुद्धा त्यांना त्यांना ज्या पक्षातून फुटले त्या पक्षाची कुठलीही आयडेंटिटी त्यांची राहणार नाही. त्यांनी त्यांचा पक्ष कुठल्या तरी पक्षात मर्ज केला पाहिजे, विलीन केला पाहिजे, पक्ष म्हणून शिल्लक राहता कामा नये. आज काय झालं? पक्ष 19 जून 1966 साली कोणी स्थापन केला? बाळासाहेब ठाकरेंनी केला ना. बंडखोरांना तो पक्ष दिला, चिन्ह दिलं, निशाणी दिली, 3 वर्ष त्या ठिकाणी त्याचा निकाल लागत नाही. काय झालं पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं? त्याच पावलावर पाऊल ठेवून ते चालले, निकाल लागला नाही. अटल बिहारी वाजपेयींनी एक शब्द उच्चारला होता त्यावेळेला की कोणाचाही पक्ष फोडून मला जर कोण सत्ता देईल म्हणाल आणि मला त्या सत्तेवर बसा सांगितलं आणि प्रमुख केलं, मग पंतप्रधान जरी देशाचा केला तरी सुद्धा अशा सत्तेला हात तर सोडा, चिमट्यानं सुद्धा स्पर्श करणार नाही. ते अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी केलेला कायदा त्यांच्याच पक्षाचे लोक आज पायदळी तुडवत आहेत, माती मोल करतायत, त्या कायद्याची विटंबना करतायत. त्यामुळे मी तुम्हाला विचारलं, शिवसेनेच्या विरोधातला निकाल कुठल्या 12 तारखेला लागेल? तुम्ही म्हटलं नोव्हेंबरच्या. मी तुम्हाला विचारलं कुठला नोव्हेंबर महिना, कुठल्या सालातला? अरे काही न्यायव्यवस्था आहे? पाचवे न्यायमूर्ती आले, पाचवे न्यायमूर्ती, आणि ते पण बहुतेक लवकर जातील म्हणजे रिटायर होतील,
एकच महिना आहे. त्यांना जे आहेत ते नोव्हेंबर मध्ये रिटायर.
बरोबर आहे ना? म्हणून मी तुम्हाला म्हटलं कुठल्या वर्षाचा,
सर, पण तुम्हाला विश्वास आहे का हे न्यायमूर्ती न्याय देतील असं?
कोणाचा?
हे न्यायमूर्ती विश्वास देतील?
आता असं आहे की आपण आशावादी असलेलं बरं. न्यायदेवता, न्यायदेवतेवर विश्वास अविश्वास दाखवायचा.
नाही, पण भूषण गवई मंडणगडमध्ये उद्धव साहेबांबद्दल चांगलं बोलले.
म्हणूनच सांगितलं, न्यायदेवतेवर अविश्वास दाखवायचा नाही. विश्वासराव पानिपतच्या लढाईत गेला, तो गेल्यानंतर विश्वासघात झाला असं म्हणतात ना, त्यामुळे आता त्यांची कारकीर्द संपेपर्यंत विश्वास ठेवूया, गेला की म्हणूया विश्वासघात झाला, तो पण कसं म्हणता येईल.
चिन्ह परत मिळालं तर त्याचा निवडणुकीमध्ये फायदा होईल.
असं आहे की चिन्ह देणं हे निवडणूक आयोगाचा अधिकार आहे.
चिन्हासाठी पण कोर्टात आलो.
हो ना, देणं जाणारच ना, पण हो गेलो होतो आपण.
नाही, गेलेलो आहोत.
पण यापूर्वीची अनेक प्रकरणं मी तुम्हाला सांगतो, अशा पद्धतीचे वाद ज्या वेळेला झाले काँग्रेसपासून सगळीकडे, त्या त्या वेळेला निवडणूक आयोगानं ते चिन्ह मूळ पक्षाला पण दिलं नाही आणि गद्दार गटाला, फुटीर गटाला पण दिलं नाही, ते गोठवलं. तुम्ही आम्हाला दिलंच पाहिजे, पण आम्हाला देता आलं नाही तर ते गोठवलं तरी पाहिजे. तेच करत नाही ना न्यायालय, न्यायालय ते करत नाही. निवडणूक आयोगानं अन्याय केला. राज्याचे विधानसभेच्या अध्यक्षांच्या अध्यक्षतेखाली काय काय नेमला तो लवाद, तो लवादचा लबाड झाला, त्यांनी पण न्याय दिला नाही. तेव्हा कोर्ट काय करतं हे बघायचं.
साहेब, आपण विधानसभेच्या अधिवेशनात वाळूचा प्रश्न काढलेला होता.
हो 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 हो.